सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले आहेत सकाळचे 11:15. तर आता आपण पहिला नाश्ता करून घेऊया आणि मग जाऊया आपल्या मामाच्या गावाला. आता सगळे नाश्त्यासाठी वाट पाहत आहे माझे, तर आपण आता पहिला नाश्ता करून घेऊया आणि आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. शकता मित्रांनो, आज आपल्याला नाश्त्याला आहे छान अशा गरमागरम इडल्या आणि ऋतुजानी बनवलं आहे नवीनच आयटम इडली फ्राय. इडली फ्रायच ना ऋतुजा? एक खाऊन पाहिली, इतकी टेस्टी आहे ही. आणि काल सासरवाडीवरून यात्रेवरून आणलेल्या शेवर एवढ्या संपत आणल्या पर सगळ्यांनी. सगळे आता आम्ही नाश्त्याला बसलेले आहोत.
अवतार बघा जरा यायला.
आता हे पण ब्लॉग मध्ये येणार आहे, त्याला आम्ही काय करू. चला तर आता नाश्ता करून घेऊया. श्रीदा, श्रीदा तुला काय पाहिजे? पेढा. श्रीदाला फक्त गोड पाहिजे खायला, बाकी तुम्ही तुमचं काही करा. श्रीदा हाय कर, हाय कर आपल्या ब्लॉगला, हाय. चला तर मित्रांनो, आता नाश्ता करून घेऊया. मित्रांनो, आईनी मध्येच रुद्र अवतार घेतलेला आहे. आता आईचा राग शांत करूया. ऋतुजांनी बनवलेली इडली फ्राय आईला खायला देऊया. अगं खा ग आई, कशी आहे सांग.
छान छान. कशी बाळा, छान आहे ना?
आईने सगळ्या साड्या गोळा केलेल्या आहेत. कोणाच्या लग्नाला कोणती साडी घालायची हे आता आईचं चाललेलं आहे.
ही कोमलच्या लग्नाला घालणार, ही ऋषीच्या लग्नाला घालणार. तुला कुठली घालायची?
आईची सगळी तयारी झालेली आहे आणि श्रीदा इथं हत्ती गाडीवर बसून निघाली आहे भुर्र.
आई
कामात डिस्टर्ब करायचं ना. म्हणजे आता आवाज दिला नाही बोलले ना मी, मग लगेच आवाज नको देऊ.
पडशील मागे.
श्रीदा चल हत्ती गाडी चालव आपली, चला चला.
अरे वा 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 वा.
अरे काय काम चाललंय?
तर पापाला उशीर होते.
नाश्ता करून आई परत आली आहे नाश्ता करायला. गोळ्या बिळ्या खाल्ल्यावर आईला इडली फ्राय खायची आहे.
पापांना परत यायला उशीर होतो आम्हाला.
आमच्या ब्लॉगला हाय करा. चला आता सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. आणि ही चिटुकली मुटुकली श्रीदा मध्ये मध्येच घुसत आहे सगळ्यांच्या. श्रीदा, श्रीदा परत हाय कर. हाय. चला मित्रांनो, आता नाश्ता करून घेऊया आणि निघूया आपल्या मामाच्या गाव कृषी पर्यटनावर. पोचलोय मित्रांनो आपल्या मामाच्या गाव कृषी पर्यटनावर आणि येऊन बसलो आहे मस्तपैकी ढाब्यामध्ये. इथे थोडीशी छान हवा येते, आतमध्ये खूप गरम होतं. आणि आपले यूट्यूब शॉर्ट्स सुद्धा आता टाकायचं आहे, तर त्याची एडिटिंग करतोय मी आता. आणि आपल्या आजच्या ब्लॉगची सुद्धा एडिटिंग चालू आहे आपली. तर आपला ब्लॉग सुद्धा थोड्या वेळाने येईलच, तो पण पहा तुम्ही. आपल्या गावची श्रीरामनवमी आणि सासरवाडीची यात्रा दाखवली आहे मी ब्लॉगमध्ये. आणि आपल्या मामाच्या गावामध्ये आलेल्या कस्टमरचे सुद्धा रिव्ह्यू दाखवले आहेत ब्लॉगमध्ये, तर तुम्ही नक्की पहा. चला तर आता पहिले आपण एडिटिंग करून घेऊया, आपलं पूर्ण काम करून घेऊया आणि मग पुन्हा भेटूया तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, आपले व्लॉग्स आणि शॉर्ट्स एडिट करून झालेले आहेत आणि आपण ते यूट्यूबला अपलोड देखील केलेले आहेत. तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन ते व्लॉग्स पहा, शॉर्ट्स पहा. आणि आजपासून आपण यूट्यूब शॉर्ट्स डेली टाकणार आहोत, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. आणि आता आपण जाऊया प्राचीला आणायला. ती सकाळी माझ्याबरोबर आलेली नव्हती, तिला थोडंसं घरी काहीतरी काम होतं. मग आता आपण जाऊया शिरोलीला, प्राचीला घेऊया आणि आपल्याला श्रीराम मंदिरात देखील जायचं आहे. काल जो मित्रांनो, आपल्या इथं वाडीत एक लग्न आहे, त्या लग्नासाठी देखील बोलावलं आहे मला पण. आणि इथे वाडीजवळच असल्यामुळे काही मुलं देखील खेळायला आली आहेत आपल्याकडे, तर ते पण पाहू शकता तुम्ही, ते कसा एन्जॉय करताय तिथे दाखवू शकता मित्रांनो. वाडीत लग्न आणि सगळे खेळायला इकडे आलेले आहेत. लहान लहान मुलं देखील इथं एन्जॉय करतायत मामाच्या गावात. सगळे सगळे युट्यूबवर आहेत ना? युट्यूबवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. Mamache Gav. सागर पण आलेला आहे सगळ्या पोरांना घेऊन इथं एन्जॉय करायला. <laughs> हे सगळे आपलेच मित्रमंडळी आहे मित्रांनो वाडीतली. झालं का नाही लग्न? टाइम आहे ना अजून? चला मित्रांनो, आता लग्नाला पण जायचं आहे आपल्याला. अजून दोन फोटोग्राफर भेटलेले आहेत आपल्याला इथे. फोटो सेशन चाललेलं आहे त्यांचा मामाच्या गावात, पाहू शकता तुम्ही. आणि इथं सगळ्या मुली मस्तपैकी एक गार्डनचा आनंद घेत आहेत मामाच्या गावात. तर मित्रांनो, आता आपले नवीन सबस्क्रायबर्स आपल्याला इथं भेटायला आलेले आहे. नाव काय तुमचं? प्रतीक शिंगणे. आणि मित्रा तुझं? आणि हे आपल्या मामाच्या गावामध्ये आनंद घेत आहे चांगला. तर मित्रांनो, तुम्ही पण या मामाच्या गावाला. मित्रा, नाव काय? अविनाश. अविनाश सुद्धा आलेला आहे. हे आपले सगळे नवीन सबस्क्रायबर्स आहेत मित्रांनो. चला तर आता त्यांना एन्जॉय करू त्या मामाच्या गावामध्ये. तुम्ही पण पुढे व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, आपला सगळा मित्र परिवार आज मामाच्या गावाला आलेला आहे. नाव सांगा प्रत्येकाने, आपल्या प्रेक्षकांना सगळ्यांची नावं समजू द्या. मी तर सांगणारच आहे, पण तुम्हाला पण प्रेक्षकांना आपलं समजलं पाहिजे. अवी, नाव सांग तुझं मित्रा. अरे अरे सांग, लाजतो काय एवढं? मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या श्रीराम मंदिरामध्ये. आज प्रसाद ठेवायचा होता, त्यामुळे आपण आलेलो आहोत. आपण दर्शन घेऊया प्रभू श्रीरामांचं, माता सीतेचं आणि प्रभू लक्ष्मणाचं आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. कसं वाटतंय प्राची मग?
चला, आता आपला प्रसाद वगैरे ठेवून झालेला आहे, देवदर्शन देखील झालेलं आहे. आता आपण निघूया आपल्या हॉटेलवर, कारण की आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि गेस्ट पण येतील बरेचसे. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट मामाच्या गावाला. मित्रांनो, पाहू शकता उन्हाळ्याचे दिवस आहे, सगळे आपापल्या गावी आणि मामाच्या गावी आलेले आहेत सगळे पोरं. संध्याकाळी असंच क्रिकेटचे सामने चालतात चौकामध्ये. इकडे काही चालू आहे, तिकडे काही चालू आहे. आमचे पण लहानपणीचे दिवस आठवतात यांना पाहिल्यावर मित्रांनो. आम्ही पण असंच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये दिवस दिवसभर क्रिकेट खेळायचो. चला,
हॅलो मंकू, हॅलो मंकू,
आपण पोहोचलेले आहोत आपल्या हॉटेलवर आणि ह्या मंकीने केलेले आहे आपलं स्वागत.
आ मंकू.
सगळ्यांकडून करून घेतलं का मित्रांनो? तिकडे लग्न चालू आहे, पण लग्नातून सगळी मंडळी इकडेच आलेली दिसतात आणि आपल्या मामाच्या गावचा आनंद घेत आहेत. जा जा, मार मार मार, दाखव ना. तिघांनी येईल का सोबत? मारतील ना तिघांना पण. थोडी थोडी असे अंतर ठेवा आणि मग मारा. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर. इतकं भारी स्किलफुल मुलं आहेत आपल्याकडे वाडीमध्ये. तुमचं नाव तरी सांगा ना आम्हाला. नाव काय? विनायक काळे. अजून कोणी मारलेली? आणि आदित्य पारधी, आर्यन घोगरे आणि विनायक काळे यांनी. किती छान असं वातावरण झालेलं आहे इथे. चंद्राच्या अवतीभोवती हे छान असे ढग साचलेले आहेत. खूप छान वाटतं पाहायलाही. मित्रांनो, आता आपल्याकडे जेवण करण्यासाठी आमचे मामा पिंटू मामा, विलास मामा आणि त्यांची पूर्ण फॅमिली आले आहेत. सोबत सागर, सत्यम, श्रद्धा, आमच्या सारिका मामी, आशा मामी हे पण आहेत. तर आता त्यांना आपण जेवण कसं वाटलं ते पण विचारूया. हाय करा आमच्या युट्यूब चॅनलला. मामी मामी तर लपल्याच आहे तिकडे. सारिका मामी, श्रद्धा हाय कर, सागर, सत्यम.
तर मित्रांनो, आज आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी आमचे नाना आलेले आहेत. कपिल पण आलेला आहे. कपिल, आमच्या ब्लॉगला हाय कर. तर नाना आता जेवण नाही करणार आहेत, फक्त भेट देण्यासाठी आलेले. नक्कीच पुढच्या वेळेस जेवण पण करायला येतील, आमची टेस्ट कशी आहे हे पण सांगतील. तर मित्रांनो, आपण नानांना सांगूया का पुन्हा या तुम्ही ना मामाच्या गावाला.
नक्कीच.
आणि तुम्हाला मामाचं गाव कसं वाटलं?
एक तर एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर. तुम्ही आले नाही तर कधी पण या, दिलखुश.
<laughs> चला मित्रांनो, नानांनी सांगितलंय म्हणल्यावर तुम्हाला नक्कीच आता यायला पाहिजे आपल्या
अवश्य भेट द्या, मामाच्या गावाला अवश्य भेट द्या.
आता नानांनी सांगितलंय म्हणल्यावर तुम्हाला नक्कीच यायला पाहिजे मित्रांनो मामाच्या गावाला. मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 1 आणि आपण घरी येऊन फ्रेश वगैरे झालो. जेवण वगैरे केल्यावर आता आपण ब्लॉगचा एंड करत आहोत. तुम्ही म्हणशाल की रोज हा घरी येऊन ब्लॉगचा एंड का करतो, तर आपल्याला हॉटेलवर यायला खूपच उशीर होतो, तिथे जमत नाही आपल्याला ब्लॉगचा एंड करायला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला तुम्ही विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढे येत राहतील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.